स्थिती याची. हा?
किती लोकांचं चाललंय तुमचं रे? किती लोकांचं चाललंय? काय चाललंय तुमच्या शाळेमध्ये लोकांना? थांब, थांब, थांब. महाराष्ट्र निर्माण सेनेचा विजय असो. अरे अक्षय, त्याला काय थांबा, थांबा. लोकांना. थांब, ती लागेल तुला. ए, आते. कोण आहे ते बोला. प्रिन्सिपल प्रिन्सिपल कुठे जातोय ते बोला त्यांना. प्रिन्सिपल कुठे जातोय ते बोला.
गायब आहे.
कुठे ते सगळे शाळेचे प्राचार्य वगैरे बोला त्यांना. या पालक आहे सगळे. हे आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा चला चला, बाहेर या.
विजय असो.
या बाहेर या, चला या. ए, इकडे या पालक सगळे. पालक सगळे या, पालक सगळे. पालक इकडे या सगळे. पालक इकडे या सगळे आतमध्ये. हो या पालक या. या इकडे आतमध्ये. या इकडे. ये बरोबर आहे, पुढे घे, पुढे चालू कर. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रकाश जमदारे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपविभाग अध्यक्ष. या ठिकाणी पाहताय तुम्ही, आम्ही आता जीएसपी शाळेतील प्रोडिजी या ठिकाणी निवडून या ठिकाणी जीएसपीएम शाळेत, जीएसपीएम कॅम्पसमध्ये प्रोडिजी शाळेमध्ये आहोत. उद्या दहावीची परीक्षा आहे आणि हे पालक हॉल तिकीट असे सकाळपासून इथं भीक मागताय. यांच्याकडे उपाशी आहे, जेवलेले नाही. शाळा ह्यांच्याकडे कुणाची चौथीची फीस मागताय, कुणाची आठवीची मागताय, कुणाची दोन हजार सतराची मागताय, कुणाची दोन हजार अठराची मागताय. हा काय प्रकार चाललाय मंत्र्याच्या शाळेमध्ये? ही भगिनी भगिनी दहा हजार रुपये काल भरले, तिला सांगितलं तुला हॉल तिकीट देतो. त्यांना काल दिवसभर इथं उभा उभा केलं, परंतु त्याला हॉल तिकीट मिळाले. त्या ताईचं कधी दोन हजार सतराचे पैसे सांगतायत, हे शिल्लक राहिले, ते शिल्लक राहिले, अजून दिलं नाही म्हणून. अशा प्रकारे इथला जर त्रास झाला, काय चाललंय ताई, काय चाललंय सांगा त्या ताईंवरती. कधीची फी मागताय तुम्हाला?
मी ह्या वर्षीची फी भरलेली आहे. एकोणीस हजार भरले, त्यातला दहा हजार भरले, तरी माझ्या मुलीला हॉल तिकीट देत नाही. मी रिक्वेस्ट करून थकले, शेवटी बाहेर उभी राहून राहून कंटाळले. अजूनही माझ्या मुलीला हॉल तिकीट भेटलेलं नाहीये.
तुम्ही कधीपासून हॉल तिकीट मागताय?
मी आत्ताच ह्या वर्षीचं हॉल तिकीट माग चार दिवस झाले मी चकरा मारते.
नाही नाही, हॉल तिकीट किती दिवसापासून देत नाही तुम्हाला?
मैंने सिक्स स्टैंडर्ड की मेरी पैसा बोला रिसीप्ट बाकी है, हम हॉल टिकट हमको दिया नहीं.
आणि मी मागल्या वर्षीची फीस भरली तरी यांच्या यांच्या अपडेट नाही आहेत त्या फी.
फिर आज मैंने पैसा भरा, उसके बाद रिसीप्ट मेरे को मिल गया.
ह्या वर्षीची पण अपडेट नव्हती. माझ्या पावत्या आहेत, त्या मी दाखवल्या त्यांना.
लेकिन सिक्स स्टैंडर्ड के पैसा आज क्यों वाले पूछे?
हम टाइम तो देना चाहिए ना मुझे.
सिक्स स्टैंडर्ड का पैसा अभी मांग रहे हैं. सिक्स स्टैंडर्ड कधी झालं त्याचं दहावीच्या परीक्षेत अभी बोल रहे हैं इतना फीस भरो, उतना फीस भरो, कल हॉल तिकीट है.
हॉल तिकीट नहीं मिलेंगे.
सब प्रेशर में लोग और हॉल तिकीट नहीं मिल रहा.
अहो पण आता वेळ कोणती आहे? तुम्ही आज सिच्युएशन उद्या पेपर आहे आता तुम्ही
आमचं म्हणणं एवढंच आहे सर, त्यांना कळून
मेरे बच्चे दो दिन से खाना नहीं खा रहे, कुछ हो जाए तो कौन जवाबदारी लेंगे?
काय हा
यांचा दोन दिवसापासून खाना नाही खाल्लं, जेवण नाही केलं मुलांनी.
दो दिन से खाना नहीं खा रहे बच्चे,
मला सांगा, शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, ह्या मुलांवरती काय चाललेलं आहे, काय संस्कार होत असेल या बालमनावरती?
प्रेशर में.
परीक्षेसाठी आई परीक्षेच्या वेळेस तुम्ही त्यांचे हॉल तिकीट नाकारता, दोन दोन दिवस मुलं खाता येणार नाही. उद्या मुलांना हॉल तिकीट मिळालेलं नाही, हातात इतके मानसिक तणावात आहेत लोक, त्यांना कोण हॉल तिकीट देणार? उद्या कुठं परीक्षेला बसायचं ते त्यांना माहिती नाही, ते काय पेपर लिहिणार आहेत? शालेय शिक्षण मंत्री तुम्ही मला सांगा, मी हा व्हिडिओ तुम्हाला पाठवतो. दीपकजी केसरकर, तुमच्या राज्यात हे काय चाललंय? शिक्षणाचं खाजगीकरण केलं तर केलंय तुम्ही, पण त्याचं बाजारीकरण केलंय. आणि बरं ठीक आहे, तुम्ही फीस घ्या, एक एक वर्षाच्या दहावीच्या फीस कुणीही द्यायला विरोध करत नाही कोणतेही पालक. सकाळपासून पालक वेठीस धरलेले आहेत, त्यांना फीस त्यांच्या मिळत नाहीये, त्यांना त्यांचे हॉल तिकीट मिळत नाही. अशा प्रकारे हे जे चाललेलं आहे हे बंधू राहू दे, हे आम्ही लोकशाहीच्या मार्गाने मानतोय. काय असेल तुम्ही पोलिसांना कंप्लेंट करा, पोलीस येतील, काय आहे ते पाहतील. आम्ही बोलतोय आता कॅमेऱ्यासमोर, आम्ही बाईट देतोय ती, तुम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही करू शकत. आम्ही आमच्या बोलण्याच्या अधिकारावर तुम्ही गदा नाही आणू शकत. तर तुम्हाला सांगतोय, शालेय शिक्षण मंत्र्यांना मी आवाहन करतो की याच्यामध्ये काय काय हा प्रकार चाललेला आहे बघा तुम्ही. मुलं उद्या परीक्षेला जाणार आहेत, परीक्षा द्यायची आहे आणि अशा परीक्षेत ते उद्या काय लिहिणार आहात? काय ताई तुमचे काय कोणाच्या अजून किती लोकांचं राहिले तुम्ही सांगा. बोलो आपका आपका काय
दोन हजार सतराची फी राहिलेली आहे. त्याच्या आधी त्यांनी अजिबात एकदा पण सांगितलं नाही की तुमच्या आधीची फी राहिली. आणि दहावीचं उद्या हॉल तिकीट, आज आज हॉल तिकीट पाहिजे उद्या परीक्षेचं आता सांगायला लागले. तुमची आधी सांगितले अठरा, नंतर सांगितले छत्तीस आणि आता परत ट्रान्सपोर्टची काढली अठरा हजार.
म्हणजे ऐन वेळेला एक दिवस अगोदर तुम्ही यांना एक जर तुमच्या फीस बाकी एक वर्ष अगोदर, एक महिना अगोदर सांगा, एक पंधरा दिवस सांगा, त्यांना अकाउंटचं स्टेटमेंट पाठवा.
तुम्ही एवढा वेळ झोपा काढला का पण?
एवढे दिवस तुम्ही झोपा काढला का? तुमच्याकडे हिशोब क्लिअर नाही. तुम्ही अक्षरशः मॅडम पेन्सिल लिहिला ना तुमचा हिशोब.
हा सिच्युएशन
कम से कम एक महीना मुझे टाइम देना चाहिए ना.
मॅडम मॅडम आजा मॅडम,
एक महीना तो टाइम देते, तुमको हॉल तिकीट लेना है, तुम्हारी इतनी फीस बाकी है, एक उसी दिन ही हमको बोल
हा थांबा एक मिनिट, बोलू
नाही नाही नाही, एक मिनिट,
रहे.
यांचं पाहते.
तुमचं काय असेल चला बाहेर, चला बाहेर, चला.
हा, या या बाहेर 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 बाहेर.
तुमचं काय प्रॉब्लेम?
मावशी तुमचं काय झालेला विषय?
मग तिसरीची फीस राहिली सर.
म्हणजे तुमची मुलगी आता दहावीला आहे आणि आता परीक्षेचं हॉल तिकीट दिलंय का तुम्हाला? म्हणजे त्यांची अजून हॉल तिकीट मिळालं नाही. त्यांची ती किती तिसरीची फीस,
ती मला तिसरी चौथी म्हणजे चौथीची बाकी आहे.
चौथीची फीस बाकी आहे आणि आता चौथीची फीस दहावीला मागतायत ते. म्हणजे सहा वर्ष ही शाळा काय झोपली होती का? म्हणजे काय वसुली चालली, लोकांचा किती तळतळाट घेणार आहात तुम्ही आणि कशा प्रकारे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करणार आहात ना? काय चाललंय काय हा बाजारात चाललंय काय सगळं?
अहो पण अहो यांना
नाही, हे म्हणतात दहावीची मुलं फाशी घेतात, हे प- प्रवृत्त करतात,
हा, मुलं फाशी का घेतात हे ताईंनी सांगितलं. मुलं फाशी का घेतायत?
तुम्ही
त्यांच्या
प्रवृत्त करतात पॅरेंट्स
सकाळपासून
बालमन हा
लोक.
पॅरेंट्स लोक हिनवणी करतात यांना, हातपाय पडतात, हात पाज्या पडतात यांना.
रिक्षा चालवून कुठं, आम्ही स्वतः रिक्षा चालवते, आम्हाला जेवढं जमतं तेवढं आम्ही दहा हजारांनी वीस हजारांनी भरतो पैसे.
सकाळपासून तीन दिवस झाले, आज तिसरा दिवस आहे, हेल्पट मारतात, हात हातपाय पडतात, हिनवणी करतात, तरी यांनी आज उपाशी, सकाळपासून उपाशी आहे, तरी हे आता असे हे करतात, येड्या करतात.
तीन दिवस झाले सर आणि अजूनही प्रिन्सिपल भेट नाही दिलेली आम्हाला.
यांची प्रिन्सिपल मॅडम अजून ते म्हणतात प्रिन्सिपलला भेटू द्या, त्यांच्या भावना समजून घ्या, जाणून घ्या.
दोन वाजेपर्यंत सांगितलं, जाऊन मॅडम बसून घेतलेलं आहे.
ही प्रिन्सिपल वरती जाऊन बसली कुठेतरी.
प्रिन्सिपल मॅडम वरती जाऊन बसलेले आहेत, परंतु ते ह्यांना पालकांना भेटायला दिलं. एवढी पण संवेदना यांच्या मेलेल्या आहेत, एवढ्या संवेदना बोथट झाल्या आहेत. शिक्षणाचा बाजारीकरण फक्त पैसा आणि त्याच्यातून धंदा करून पैसा कमवायचा एवढंच एक झाले. शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर हा चाललेला बाजारीकरण शिक्षणाचं थांबवा, पालकांना वेठीस धरणाऱ्या शाळांवरती लक्ष करा आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा. जर असंच चालू राहिलं तर येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्याला तुम्हाला सामोरे जावं लागेल. हे राज्य चाललंय कुठं? तुम्ही तुमचं राजकारण करताय, परंतु हे सर्वसामान्य जनतेकडे कोण लक्ष देणार आहे? तुम्ही तुमच्या दररोजच्या राजकारण, आज छत्रपती शिवाजी महाराजांची ती तीनशे चोवीसावी जयंती साजरी करतोय. महाराजांनी रयतेचं राज्य चालवलं, रयतेसाठी राज्य चालवलं आज, आणि परंतु अठरा पगड जातींना घेऊन बरोबर स्वराज्य स्थापना केलं. या स्वराज्यामध्ये आमच्या माता भगिनीला अशा रडायचे दिवस येतील असं कधीच वाटलं नव्हतं. शाळेच्या हॉल तिकीटसाठी जर ही जर परिस्थिती, हे बघा एवढे विद्यार्थी या ठिकाणी प- ब- आलेले आहेत सगळे कॉलेजचे स्टुडंटचे, अशा यांच्या सगळ्यांच्या समोर हा प्रकार चाललाय. किती काही प्रकार चाललेला आहे. ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. हे अतिशय चुकीच्या दिशेला चाललेलं आहे.
हे बाळ काय म्हणतो बघा.
थांब जरा, याची दाखव. हा
सातवी आठवीची ऑनलाईन क्लास घेतलाच नव्हता, तरी सातवी आठवीची पण फी घेतात.
हा म्हणजे तिची सातवी आठवीचे तिने ऑनलाईन क्लासेस केले नाही तरी पण तिची अतिरिक्त फीस मागते. तुला हॉल तिकीट मिळालं का हिला अजून? हॉल तुझं नाव काय?
संचिता.
संचिता शितोळे. हिला अजून हॉल तिकीट मिळालं नाही. किती म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे. सातवी आठवीच्या फीज उद्याच्या ऐन मुवमेंटला एक दिवस मागतात. बरं, शाळेकडे मग आम्हाला हे सांगायचंय की शाळेकडे दाखला आहे, दाखला आहे, निकाल आहे, सगळ्या गोष्टी आहेत. बरं, ही मुलं पहिलीपासून तर दहावीपर्यंत हे त्यांचे भाऊ आहे तिकडे, त्यांना काढू नका बाहेर. आम्ही बाहेर आहेत ना आता, कॅम्पास इथं बाहेर आहेत ना, शाळेच्या आतमध्ये नाही ना आता. आता तुम्ही जे आहे आमच्या त्यांना भावनामुळे तुमच्या प्रिन्सिपलला बोलवा इथं, आम्ही आहेत ना बोलायला त्यांच्यासोबत. प्रिन्सिपलला बोलवा, प्राचार्य बोलवा, त्या आदमाने सरांना बोलवा, सचिन आदमाने सरांना बोलवा किंवा त्या यांना बोला, अं, काय सावंत सरांना बोलवा, ऋषीराज सावंत सरांना बोलवा तुम्ही.
अहो सर, हे चुकीचं काहीच नाही, हे बरोबर केलंय त्यांनी. आज तीन दिवस झाले बिचारा विनवणी करते त्यांना.
ऋषीराज, ए, कुणाला दादागिरी करायला थांब इकडे.
आज शेवट सुद्धा आज दहा वाजेपर्यंत उपाशी
काय झालं? इकडे इकडे बोटाला लागले का तुझ्या? बरं बरं ठीक आहे, उपचार कर. मला सांगा, तुम्ही त्यांना बोलवा, आम्ही त्यांच्यासोबत बोलायला तयार आहे. हे त्यांचं हॉल तिकीट नाही भरत, आत्महत्या करतील. काल पोलीस स्टेशन समोर, वाघोली पोलीस स्टेशन समोर एका युवकाला न्याय मिळाला नाही. त्याच्यावरती त्याच्या पार्किंग, त्याच्या कार्यक्षेत्रात दडशा होती, त्यांनी पोलिसांसमोर स्वतःला जाळून घेऊन आत्महत्या केली आणि त्याचा त्याचा जीव गेलाय काल.
केली केली याला का लंबीचा.
जर हे पालक मागाशी खूप संतापले होते, हे पालक खूप संतापले होते, यांनी आरडाओरडा केला का का त्यांचा आक्रोश होता. जर यांनी यांच्या जीवाचं काही बरं वाईट केलं मुलासाठी तर याला जबाबदार कोण असेल? पोलीस प्रशासन असेल, शाळा प्रशासन असेल, तर मुख्य मंत्री सावंत असतील? याचं उत्तर त्यांनी शिक्षण मंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांनी आम्हाला द्यावं.
अहो अक्षरशः आज तिसरा दिवस आहे, हे असंच करतात. यांना फी भरली तरी या- नाही का, आज म्हणले सकाळी मला बोलवलं दहा वाजता, आज उपाशी आहे आतापर्यंत, आज उगा त्यांचं तेच चालू आहे आणि उद्या पेपर आहे, कुठून हॉल तिकीट? हा मुलं मुलांनी काय करणार?
रिक्वेस्ट करून थकलोय, रिक्वेस्ट करून पाया पडलोय काल येऊन, तरी सुद्धा अजून
ताई, तुमचं सांगितलं का? इकडे तुमचं सांगितलं. कितवीच आहे तुमचं? चौथीच आहे बाकी म्हणतात ना. बोलवा तुम्ही यांना, हॉल तिकीट द्या, नाही तर आम्ही या ठिकाणी स्वतःच बरं वाईट करून घेऊ आम्ही सगळे लोक.
माझ्या सहावी पाचवी सहावी पासून तो काढतात त्याला.
तुमच्या रॉकेल आणून द्या.
राखेला नाही तर पिटून देऊ.
आम्ही हे बघा, रॉकेल आणून द्या पेटून.
हा, रोकडा नाही पिटून देतो आम्ही आज.
रॉक ही भावना एकदम संत आहे.
तुम्हाला जर आज जर हॉल तिकीट येत नसेल, आज पिटून देतो आम्ही.
जर तुम्ही हॉल तिकीट आणून द्या लवकर लवकर, आता दोन
हा हा, आज हॉल तिकीट आणा, आज पिटून देतो.
राख्या घेऊन हे पेटवून दिली तुम्ही शाळा पण.
हॉल तिकीट द्या. आम्ही आमच्या ज्यांच्या जीवाचं बरं वाईट जर झालं तर तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल, हे लक्षात घ्या.
हा,
प्रशासन आहे का कोण?
प्रशासन कोण नाही इकडे. कडे गेली प्राचार्य?
हॉल तिकीट
तुमची शाळा कुठे गेली?
प्राचार्य येत आहेत ना?
बोलवा प्राचार्याला. स- एक सकाळपासून का नाही आले प्राचार्य?
प्राचार्य
दोन वाजेपासून बसलो आम्ही सकाळपासून
सकाळपासून आम्ही आज का नाही आले सकाळपासून?
आपण ओरडून काय होणार आहे का?
ओरडून नाही, संताप आहे आमचा.
संताप जीवाचा.
तुम्हाला आता कशा कोणत्या भाषेत सांगायचं आम्ही ओरडण्यापेक्षा?
अहो,
आम्ही फक्त ओरडतोयच ना.
हा,
आता याच्यापेक्षा वेगळी भाषा काय आहे? ते झालं ना बरोबर तुमचं.
केलंय ना हे, केलंय ना,
अजून काय करायचंय का? अजून आहे का तुमची अपेक्षा?
केलंय ना.
तुम्ही लवकर पोलिसांना बोलवा, तुम्ही प्राचार्यांना बोलवा आणि सगळ्यांना बोलवा इथं.
जे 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 काय होईल ते होईल नियमाप्रमाणे, नियमाप्रमाणे होईल ते काय ते.
होईल ते होईल ते नियमाप्रमाणे. हा,
असं ओरडून तोडून तोडून काय होणार आहे
अहो
तोडून फोडून काही नाही होणार.
का?
कवर उद्या परीक्षा आहे.
दहा वाजेपासून बसलोय, दहा वाजेपासून पेपर उद्या.
तुम्हाला काय तुमच्या मुलाला उद्या पेपर नाही पाठवलं चालणार आहे का तुम्हाला?
अहो अहो तुम्ही असं का ओरडताय मग तुम्ही आज एक जबाबदार
मग चालणार आहे का तुम्हाला ते? अरे संताप आहे तुम्ही
ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका ना,
जबाबदार पदाधिकारी म्हणताय ना तुम्ही?
जबाबदार व्यक्ती म्हणजे पोराला वेठीस धरताय का तुम्ही?
एका पक्षाचे जमदाडे साहेब, जमदाडे साहेब ऐकून घ्या, तुम्ही एका पक्षाचे काय नेते आहात आहेत ना?
पोराला वेठीस धरताय का तुम्ही? हा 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 हो.
मग हे असं करून चालत नसतं.
नाही ना, तसं नाही. तुम्हाला ती भाषा सांगा ना.
म्हणून जमदाडे साहेब, आपण दुसरी वेळेस आलात हे
सकाळपासून लोक पालक करतायत.
दहा वाज
दुसऱ्या वेळेस मी दररोज येईल, दुसऱ्या वेळेस मी दररोज येईल.
तुम्हाला माहिती आहे.
अहो
म्हणूनच म्हणलं तुम्हाला ह्या गोष्टी माहिती आहेत ना, मग तुम्ही साहेबांना बोलायचं, फोन करायचं.
काय मला नाही करू शकत तुम्ही. काय माहिती आहे? साहेबांना बोलायचं म्हणजे इथं मॅडमला म्हणतो प्रिन्सिपलला बोला.
मग हे असं हे
दोन तासापासून त्यांना एक तास विनंती करून त्यांना.
अहो हिनोली दहा वाजल्यापासून पाय
अजून पण लवकर बोला. जर यांचे हॉल तिकीट मिळाले नाही तर अजून काही प्रकार वाढला तर त्याला तुम्ही जबाबदार असाल.
आहे विनंती केलेली, बघा तुमचे कॅमेरे चालू आहेत ना.
काही अडचण नाही, मी जबाबदार आहे. ठीक आहे.
हॉल तिकीट द्या तुम्ही आणून लगेच.
राख्या घेऊन पेटवून दिली त्यांनी.
आता आता हॉल तिकीट द्या आणून तुम्ही.
पेटून दिलं इथं.
हा.
पण तुम्ही म्हणले दीड वाजेपर्यंत पेपर आहे, दोन वाजेपर्यंत थांबा सर. मी या कोपऱ्यात दोन वाजेपासून थांबलेली आहे.
आता दीड वाजून तीन तास झाला.